एकतीसावी ठाणे महानगरपालिका वर्षा मॅरेथॉन दहा ऑगस्टला. ठाण्यासह संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेली एकतीसावी ठाणे महानगरपालिका वर्षा मॅरेथॉन यावर्षी दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. यंदाही स्पर्धेत टाईम टेक्नॉलॉजीचा वापर एकवीस किमी पुरुष व महिला तसेच अठरा वर्षावरील दहा किमीच्या स्पर्धेसाठी करण्यात येणार आहे. सदरची स्पर्धा मॅरेथॉन ठाण्याची ऊर्जा तरुणाईची या घोषवाक्याखाली आयोजित करण्यात आली असून राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय धावपटूंसह जवळपास पंचवीस हजारांहून अधिक धावपटू धावतील असा विश्वास आहे. या स्पर्धेत महापालिका अधिकारी व कर्मचारी, लोकशाहीचा चौथा स्तंभ असलेल्या पत्रकारांसह जास्तीत जास्त नागरिकांनी सहभागी व्हावे असे आवाहन अतिरिक्त आयुक्त एक संदीप माळवी यांनी आज झालेल्या पत्रकार परिषदेत केले आहे. महापालिकेच्या नरेंद्र बल्लाळ सभागृहात झालेल्या पत्रकार परिषदेस उपायुक्त उमेश बिरारी, मिनल पालांडे, मुख्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रसाद पाटील आदी उपस्थित होते. रविवार दिनांक दहा ऑगस्ट रोजी सकाळी साडेसहा वाजता महापालिका मुख्यालय चौकातून या स्पर्धेला प्रारंभ होणार आहे. सदर स्पर्धा विविध बारा गटात घेण्यात येणार आहे. मॅरेथॉन स्पर्धेसाठी ऑफलाईन नोंदणी एकूण तेरा हजार आठशे साठ इतकी झाली आहे. बारा वर्षाखालील मुले तीन किलोमीटर दोन हजार तीनशे अठ्ठ्याहत्तर, मुली तीन किलोमीटर दोन हजार एक्कावन्न, पंधरा वर्षाखालील मुले पाच किमी फोर सिक्स फोर वन, मुली पाच किलोमीटर चार हजार अठरा, अठरा वर्षाखालील मुले दहा किलोमीटर नऊशे पासष्ट, साठ वर्षावरील ज्येष्ठ नागरिक महिला एक किलोमीटर बावीस, पुरुष किलोमीटर अकरा तर कॉर्पोरेट रन एक किलोमीटरसाठी चौदा आदी नोंदणी झाली आहे. तर ऑनलाईन नोंदणी अठराशे पन्नास इतकी झाली आहे. पुरुष एकवीस किलोमीटर खुला गट सहाशे दहा, महिला एकवीस किलोमीटर एकशे एकोणनव्वद, अठरा वर्षावरील पुरुष दहा किलोमीटर सातशे तीस, सोळा वर्षावरील महिना महिला दहा किलोमीटर तीनशे वीस इतकी नोंदणी झाली आहे. वातावरणनिर्मित झुंबाचे आयोजन यंदाची ठाणे महानगरपालिका ही सहा वर्षांनी होत आहे. स्पर्धेच्या दिवशी वातावरण निर्मिती व स्पर्धा सुरू होण्यापूर्वी स्पर्धेकरिताच्या सरावासाठी झुंबा वर्कआउटचे आयोजन करण्यात आले आहे. महापालिका मुख्यालयासमोर उभारण्यात येणाऱ्या स्टेजसमोर झुंबा वर्कआउट होणार आहे.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आणि आनंदाची गोष्ट अशी ठाणेकरांसाठी की आपण सहा वर्षानंतर ठाणे वर्षा मॅरेथॉनचं आयोजन केलेलं आहे. ही स्पर्धा, ही मॅरेथॉन भव्य दिव्य प्रमाणात व्हावी अशी सगळ्यांचीच अपेक्षा आहे. त्याच्यामुळे आपण त्याचं नियोजनही तसंच पद्धतीने केलेलं आहे की एकतीसावी ही वर्षा मॅरेथॉन आहे. ती मॅरेथॉन ठाणेकरांना एक नवीन ऊर्जा देणारी असो म्हणून आमचं हे स्पर्धेचं घोषवाक्यही असंच आहे की मॅरेथॉन ठाण्याची ऊर्जा तरुणाईची, याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात तरुणांनी सहभागी व्हावा असं आमचा आमचं नियोजन आहे. आणि ह्यासाठी ह्या स्पर्धेच्या यशस्वीसाठी जे ज्या काय गोष्टी करायच्या आहेत त्या सगळ्यांचं नियोजन आतापर्यंत झालेलं आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की ह्या स्पर्धेमध्ये जे धावपटू सहभागी होणार आहेत त्यांची त्यांचा प्रतिसादही खूप चांगला आहे, अगदी ओव्हरफ्लो आहे. आत्तापर्यंत कालपर्यंतची जी आकडेवारी होती आमची, जवळपास अठरा हजाराच्या वर धावपटूंनी आपला सहभाग नोंदवलेला आहे. विविध आठ गटांमध्ये ही स्पर्धा होते. यावर्षी आपण दिव्यांगांसाठी पण वेगळा गट करतोय. कॉर्पोरेट गट हा आपल्या सगळ्या अधिकारी आणि लोकप्रतिनिधींसाठी निर्माण केलेला आहे. अशा चांगल्या पद्धतीचं नियोजन केलं आहे. सुरुवातीला उत्साह, लोकांमध्ये उत्साह निर्माण व्हायसाठी आम्ही झुंबाचं आयोजन केलेलं आहे. अशा पद्धतीची आपण ही स्पर्धा अतिशय नेटकी आणि उत्साहपूर्ण वातावरणात ही संपन्न व्हावी. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या स्पर्धेचं उद्घाटन राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री माननीय नामदार श्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या हस्ते फ्लॅग ऑफ करून स्पर्धेला सुरुवात होईल आणि विविध गटांच्या स्पर्धा त्याच्यानंतर सुरुवात होईल. जवळपास दहा लाखपेक्षा जास्त रोख पारितोषिकं ह्या स्पर्धेसाठी आपण ठेवलेले आहेत आणि त्याच्या पुढे उत्तेजनासुद्धा रोख पारितोषिकं आणि चषक अशा मोठ्या प्रमाणात आपण निधी यावेळेला आपण रोख पारितोषिकांवर खर्च करतोय. त्याच पद्धतीचं बसेस, विद्यार्थ्यांसाठी बस सेवा असेल, राहण्याची सेवा असेल, जे जे मोठ्या मेन स्पर्धामध्ये जे खेळाडू सहभागी होत आहेत त्यांच्यासाठी डाएट फूड असेल, अशा सगळ्या पद्धतीचं आपण आयोजन केलेलं आहे, जेणेकरून कुणाचीही गैरसोय होणार नाही. आज आपण या निमित्ताने टी शर्ट, ह्या स्पर्धेचा टी शर्ट आहे जे आपण स्पर्धकांना देणार आहोत त्याचंही लॉन्चिंग केलेलं आहे. त्याचबरोबर स्पर्धेचा टीजर जे आहे तो टीजरही या निमित्ताने आपण लॉन्च केलेला आहे.
सर, सिने सिने कलाकार वगैरे दरवर्षी.
सिने कलाकार दरवर्षीप्रमाणे यावर्षी उपस्थित राहतील. जास्तीत जास्त सिने कलाकार उपस्थित राहावे असा आमचा प्रयत्न राहणार
काय आवाहन करा ठाणेकरांना?
आहे. मी एवढ्या सगळ्यांना ठाणेकरांना मनापासून आवाहन करतो की सहा वर्षांनी ही स्पर्धा होते. ह्या स्पर्धेचा जोश आणि उत्साह अगदी तसाच आम्ही ठेवणार आहोत. त्यासाठी मोठ्या संख्येने ह्या स्पर्धेमध्ये नागरिकांनी सहभागी व्हावं आणि जे स्पर्ध नागरिक सहभागी होत नसेल त्यांनी ह्या स्पर्धेसाठी आपली उपस्थिती लावावी आणि हा सोहळा, ही मॅरेथॉन अतिशय भव्य दिव्य करावी असं मी आवाहन ठाणेकरांना करतो.